नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली साठ क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती नंदुरबार, आवक आलेली चारशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली तीनशे एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली एक हजार चारशे सतरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव जात आहे लोकल, आवक आलेली सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली दोनशे बावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरना जात आहे लोकल, आवक आलेली पंधराशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती भिवापूर जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली दोनशे बावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार एकशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली तीनशे बावन्न क्विंटलची, किमान दर भेटले आठ हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले आठ हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले आठ हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.